तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये लाईव्हच्या. लाईव्ह पूर्ण बघा. आता आम्ही आलतो मळ्यात. चला पटपट लाईव्हला ॲड व्हा. हॅलो, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. ही आहे आपली गाय. नाद करतो काय, यायलाच लागतंय आपल्या यूट्यूब चॅनलवर. कमेंट करा.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Maharashtra Ghodabail Sanghatna या यूट्यूब चॅनलवर आता लाईव्ह चालू आहे. लाईव्ह पूर्ण बघा, लाईव्हला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मला अजून कोणकोणते टॉपिक आवडतात त्याच्यावर मी व्हिडिओ बनवतो, ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की पुढली व्हिडिओ तुमच्या कमेंटवर राहील. तुम्ही कमेंट करा पुढं कोणत्या व्हिडिओ बनवल्या पाहिजे आपण. खोपडी मैदानाची व्हिडिओ बनवली आपण, ती बघितली नसेल तर एकदा बघून घ्या. तुमचे बैल पण त्याच्यामध्ये असू शकतात. आत्ता लेटेस्ट व्हिडिओ टाकली आहे 2/8/2025 झालेलं खोपडी मैदानाचे. तर आपल्याकडे दोन गायी आहे खिल्लारी, एक तिकडून आहे, इकडून आहे. आपण अजून कोणकोणत्या टाईपचे व्हिडिओ बनवले पाहिजे हे कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आवडतील त्या टाईपचे आपण व्हिडिओ बनवत बनवत जाऊ. लाईव्हला लाईक करा, पटक्यान जॉईंट व्हा आपल्या लाईव्हला.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपले आत्ताच 22,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. लाईव्हवर नवीन लोक आले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. आता वाजले आहे 7. लाईव्हला लाईक करा, लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नाद करतो काय, जॉईंट व्हायलाच लागते आपल्या लाईव्हला. हा नाद करतो काय. आपण पुढली व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवली पाहिजे त्याच्यावर तुम्ही कमेंट करा, कारण आपण ती पुढची व्हिडिओ तुमच्या कमेंटनुसार बनवणार आहे. लवकरात लवकर या लाईव्हवर कमेंट करा, कारण की पुढली व्हिडिओ तुमच्या कमेंटनुसार बनवली जाईल. कोणकोणत्या टॉपिकचे तुम्हाला व्हिडिओ आवडतात ते. लाईव्हला लाईक करा ना. एवढे लोक.
यो बघा, तो कावळा किती वर बसलेला आहे. दिसला काय? तो बघा किती लांब आहे आपल्यापासून. चला, तुम्ही काय कमेंट करणार आणि काय करणार. आता लाईव्ह बंद करावी असं वाटतंय मला. लाईक करत नाही. चला, लाईव्ह बंद करतोय. कमेंट करा लाईव्हमध्ये पुढली व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर बनवली पाहिजे. चला, धन्यवाद.